आज आपण छावणी पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आला, काय प्रकार?
प्रकार असा झाला आहे की आम्ही 2 तारखेला कर्णपुरात गेलो होतो दर्शनाला, तर आमच्यावर हमला करण्यात आलाय, माझ्यावर जीव हमला करण्यात आला होता आणि पोलीस निरीक्षक साहेबांनी, PSI साहेबांनी मला पोलीस प्रोटेक्शन सोबत मला घरपोच सोडलं होतं. आणि राहिली दुसरी गोष्ट, आता मी 6 तारखेला पोट भरण्यासाठी गेले होते, मागण्यासाठी गेले होते, त्यांनी परत माझ्यावर हमला करलाय, माझ्यावर हमला केलेला आहे. आणि हे सगळं करवती कोयल नायक गंगापूरची, जे मालेगावहून रहिवाशी प्रॉपर याची रहिवाशी आहे, मालेगावची रहिवाशी आहे प्रॉपर आणि गंगापूरला बसली आहे. ही सगळं करो घालतीये कोयल नायक. आणि मी राहणारी छत्रपती संभाजीनगरची प्रॉपर आहे. माझ्या डोक्यात फ्रॅक्चर झालेला आहे. मी 2 दिवसांनी ऍडमिट होते घाटी रुग्णालयामध्ये. हे त्याचे पेपर आहेत. मी 2 दिवसांनी ऍडमिट होते आणि खोटे नाटे गुन्हे दाखल करून मला कुठेही 1.5 वर्ष झालंय, 1.5 ते 2 वर्ष झालंय, मला पोटच भरू देत नाहीये. त्याच्या पहिलेही यांनी खोटे नाटे गुन्हे दाखल केले होते उस्मानपुरा पोलीस स्टेशनमध्ये आणि मला सांगितलं होतं की तुम्ही इथं इथं आलतात का, असं असं केलं का? मी नाही केलं मी सर, तुम्ही फुटेज बघू शकता, माझ्या इथं कॅमेरे आहेत, मी कॅमेऱ्याची फुटेज दाखवली, मग त्यांना काही गुन्हा नोंदवला नाही. पण मी हात जोडून कळकळीची विनंती करते की मला हे 1.5 वर्षापासून मला कुठेही पोट भरू देत नाही. आणि बाहेरचे बी किन्नर काही येऊन माझ्या बारात बोलले होते की गांजा विकते, चरस विकते, ड्रग्स विकते. अरे ड्रग्स गांजा विकणारे तर हे किन्नर आहे, त्यांची चार्जशीटही माझ्याकडे आहे, हे त्यांच्यावर कारवाई करत नाही. आणि माझं पोट भरण्याचं सगळं जरिया पण केलंय, जसं गुलमंडी, रंगार गल्ली, तिलकपत रोड आणि हे 5 सिटीचे मी बाजार मी 15 वर्षापासून मागते. तर आज त्यांनी मला 2 वर्षापासून घरात बसून दिलेलं आहे बस. बाकी आणि माझ्यावर जीव मारायचे हल्ले केलेले आहे. नाशिकहून 2 गाड्याही माझ्या घरापर्यंत आलत्या आणि माझ्या CCTV कॅमेऱ्यामध्ये ते फुटेज आहे, मी ते फुटेज पण देऊ शकते, असं नाही म्हणून नाहीये. माझ्या जीव मारण्याच्या धमक्याही याच्या पहिले मला आलेल्या आहेत.
आपण आता जो जीवे मारण्याचा आरोप करत आहात, इथपर्यंत जाण्याचं कारण काय?
फक्त मी छत्रपती संभाजीनगर सोडून मालेगावच्या कोयल नायकाचं असं बोलणं आहे की मी पैठणमधले 2 बाजार देते, तिथं राहा. त्यांचं असं बोलणं आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये तू मागायचंच नाही. आणि मी वर्षाला होळी आणि दिवाळीच मागते आणि ह्या 4 बाजारात पोट भरत होते. एक छावणी, एक उस्मानपुऱ्याचा बाजार आणि एक जाधव मंडी, एक शागनची मंडी आणि एक रविवारचा बाजार. या 5 बाजारात मी याचं पोट भरत होते, एक चिकलठाणचा बाजार आणि बाकीचे सगळे बाजार ते मागत होते.
किन्नर समाजाचे काही नियम आहेत, काही रूल रेग्युलेशन आहेत, असं वाटतंय का? त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडते, एक दुसऱ्यावर आरोप होतोय, काय वाटतं?
हो हो, हे बरोबर, अगदी बरोबर आहे. त्यांच्या काही अटीला मी मानले नाही.
त्यांच्या काही अटीला मी मान नाही दिला. म्हणजे त्यांचं बोलणं आहे की तू छत्रपती संभाजीनगर सोडून तिकडे जा. मी रहिवाशी इथली, मी प्रॉपर इथली, मी माझं घर दार, माझं छोटंसं मंदिर मी सोडून जाणार कुठं? आणि जाणार तर माझं राहायची खायची कशी सुविधा होणार? हा माझं अंजन शहरामध्ये कोण माझं? आणि दुसरी गोष्ट, याच्या पहिले मला हद्द पार करण्यात आलं कोर्टाने कंप्लेंट करून, तेही कोर्टाने मी सहकार्य म्हणजे कोर्टानं माझं सगळं तुटलेलं आहे ते हद्द पार करण्याचा आदेश. आणि मला आताही खोटे नाटे गुन्हे दाखल करून माझ्यावर हे करतायत.
काय वाटतं, ही वर्चस्वाची लढाई आहे का?
हो हो, हे माझे गुरु गेल्यापासून हे लोक असं करतायत आणि याची कारणीभूत फक्त कोयल हाजी, याकूब बेग, याकूब मोहम्मद अन्सारी हेच करू घालतायत.
पण यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो असं वाटत नाही का?
हो वाटतं ना सर.
याला जबाबदार कोण?
याला जबाबदार बघा, दोन गटाचे पोट भरायला त्यांनाही पाहिजे आणि मलाही पाहिजे. हे पोलीस प्रशासनाने दोघांच्याही पोटाचा विचार केला पाहिजे. आज 1.5 वर्षांनी मी घरात बसले, माझ्या पोटाचं काय? हेच मागणार हेच करणार तर आम्ही काय खाणार? आम्हाला सरकारी जॉब तर नाहीये. आज मी लहान लहान चेले घेऊन राहते, आज सगळे घरात बसले, आम्ही खाणार काय, मागणार काय? आणि म्हणतात रोडवर मागणार आहे सिग्नल. माझेही किन्नर नाहीये, डुप्लिकेट किन्नर आहे, माझ्याकडे या गोष्टीचे पुरावे आहेत.
छत्रपती संभाजी लागू केल्या होत्या. तुम्ही आता जसा उल्लेख केला का डुप्लिकेट किन्नर येऊन सनी हे होतं, मग हा किन्नर समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे.
किन्नर समाजाला हा बदनाम करण्याचा प्रयत्न आहे, पण याच्यातले काही छत्रपती संभाजीनगरचे किन्नर आहेत जे डुप्लिकेट किन्नरांना चालवतात किन्नरांच्या नावावर आणि पोट भरायसाठी टोपे टापे लावून व कॉलेजचे पोरं मागतात रोडवर. हे सगळं बंद झालं पाहिजे. आणि जे पारंपरिक आमचं आहे, जे बाजार आहेत, जे लेकरूबाळ झालंय किंवा आमचं वर्षातून दिवाळी होळी असतं, हेच मागण्यात यावा. हे रोड बीड बंद झालं पाहिजे.
यातून टोळी युद्ध व हप्तेखोरी वाढेल असं वाटत नाही का?
हो वाटतंय ना, वाटतंय. हे हप्ते वगैरे पण घेतायत, सगळ्या गोष्टी देत आम्ही देत असूनही आम्हाला आज 2 वर्षांना घरात बसून ठेवलेलं आहे. वाटलं तर तुम्ही आमच्या गल्लीत येऊन इन्क्वायरी करू शकता. इथपर्यंत माझ्या घरात कॅमेरा आहेत, कॅमेऱ्याचेही फुटेज घेऊ शकता. मी घरातच आहे. 2 वर्षांनी आमचं पोटा पाण्याचं काय, आम्ही खाणार काय, माझे शिष्य पोट भरणार काय?
आपण छावणी पोलीस स्टेशनला आलाय, पोलीस प्रशासनाकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
पोलीस प्रशासनाकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे की त्यांच्याही पोटा पाण्याचं ते भरतायत, आम्हालाही आमच्या पोटा पाण्याचं मागू द्यावा, भरू द्यावा, हीच पोलीस प्रशासनाला विनंती हात जोडून.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव सुवर्णा पोटपिल्लेवार आणि या लोकांना ठेवलेलं नाव सुहाना शेख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.